नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 31 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर चाळीसगावमध्ये मित्रांनो 8 एक दिवसापासून पूर्ण पाऊस चालू आहे. आम्ही मागच्या बाजारला आलो होतो तेव्हा सुद्धा पाऊस होता मित्रांनो. चिखल वगैरे बाजारामध्ये बघू शकता तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही टॉप क्वालिटीच्या गाई मित्र 25 प्लस दूध देणाऱ्या त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं मेहून बाऱ्याचे व्यापारी, त्यांच्याकडे तुम्हाला अशाच नेहमी टॉप क्वालिटीच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. अरे वा,
मातीवरले माग बस इकडे बस.
अरे वा वा वा,
गोट्यातली काय विजुदा 25 लिटर पिलेली काय?
गोट्यातली का? किती?
25 लिटर दोन्ही टायमाची.
25 लिटर दोघं टायमाचं आहे का? अरे वा,
म्हैस आहे म्हैस.
अरे वा.
खाली पा काय अजून टाइम आहे तिला 8-10 दिवस टाइम आहे.
किती दिवसाचा टाईम आहे? 8-10 दिवसाचा टाईम आहे का? अरे वा,
24-25 पिलेली मागच्या वेळेला. एकदम जातीपातीची गाय.
24-25 पिलेली. अरे वा. तर मित्रांनो, मागच्या वेताला 25 लिटर पिलेली आहे आणि गोट्यातली गाय आहे मित्रांनो, जागेवर.
बस नाही काय रबर मेट वापरावं लागते.
बरोबर बरोबर बरोबर.
गोट्यातली गाय ती पूर्ण जागी.
ती गोट्यातली मित्रांनो, तिला जास्त फिरायची सवय नाही.
हे बघ गायला शिरा शिरा दोरा पास हे बघ पाईपलाईन आहे, पाईपलाईन
अरे वा, खरं.
ओरिजिनल दुधाची गाय.
बरोबर. काही दुसऱ्यामध्ये काही?
हा दुसऱ्यामध्ये जोरदार.
बरं बरं. काय किंमत वगैरे याची?
ते सांगाल 95,000 रुपये.
सांगायला 95,000 रुपये.
व्यवहारात इकडे तिकडे होऊन जाईल.
25 प्लस असणार आहे काही?
पण 100% 25 आहे बा.
बरोबर. अरे वा,
सडवी पा किती अंतरवर एकदम शांत नाही लागणार काय ते बाजार नाही म्हणून
आणि एकदम गरीब आहे. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. काही मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये?
नाही. आत्ता आले काही एक विकली आपण
आत्ता चालू आलेले आहे का? बरं, एक विकली का? बरं. तर मित्रांनो, गाई वगैरे बघू शकता तुम्ही.
ओरिजिनल दुधाची गाय.
आणि नेहमी तुम्हाला यांच्याकडे अशा 25 प्लस दूध देणाऱ्याच गाई पाहायला भेटणार आहे.
थांबू दे, थांबू दे. 25 प्यायलाच पाहिजे काही नाही.
25 द्यायलाच पाहिजे का?
हा
अरे वा. आणि एकदम शांत गरीब आहे.
ब्रँड आहे आज बाजाराचा ब्रँड आहे.
बरोबर बरोबर. एकदम गरीब पण आहे, शांत आहे.
गाई लई आहे मग बाजारात. ठीक आहे दादा.
काही एकच आहे का मग आज आपल्याकडे?
हा आहेत ना 4-5
हे आपलेच आहे का? बरोबर. घ्या मग थोडं थोडं थोडं.
चल मातीवर
तर मित्रांनो, ही गोठ्यातली गाय बाहेर फिरायची सवय नाही तिला, बघू शकता तुम्ही. ती पण आपली का प्रवीण भाऊ?
ही पण आपली जनलेली काल जनलेली वासरी
ही जनलेली का? ही काल जनलेली का? किती चालू आहे दूध बघा आता?
कोण ठीक आहे. 5-6 लिटर 15-16 लिटर चालायला पाहिजे ना.
तरी अंदाजे किती काढा नाही? 15-16 लिटरला चालायला पाहिजे.
हा आराममध्ये.
काय किंमत वगैरे याची?
किती सांगाल? 85,000.
सांगायला 85,000 रुपये का?
व्यवहारात इकडे तिकडे होऊन जाईल.
हो बरोबर. तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. 15-16 लिटरला चालेल मित्रांनो दुधालाही.
4 तास वासरी
अरे वा.
हे पण आपली का पुढची?
हे चार चार दात वासरे.
ते चार चार जाती का?
दोघं चार चार दात बच्चे. टाइम आहे वासरेंना लई लागतील त्या जातीच्या गाई.
अरे वा, बरोबर, जातीची आहे मित्रांनो आणि एक नंबरची क्वालिटी आहे. जात वगैरे बघू शकता मित्रांनो, एक नंबर.
कुठंच नाही बाजारात अशा, कुठंच पाहायला भेटणार नाही.
हा, ते पाहिले ना आपण. अरे वा,
नाही ना. आणि सर्व गरीब आहे, असं नाही येईल दाखवायची तिला क्वालिटीच्या बारीक कातड्याच्या गाई.
बरोबर आहे, बरोबर. अरे वा वा. तर मित्रांनो, या अशी क्वालिटी यात पूर्ण तुम्ही मार्केट फिराल तरी तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. फक्त प्रवीण भाऊ यांच्याचकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. प्रवीण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
44, बरोबर. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर प्रवीण भाऊशी संपर्क करायला विसरू नका.
ब्रँड येतं ब्रँड ऐकत नाही बाजारात.
ब्रँड, बरोबर
शिंग काढलेल्या डोबा डाबा कवळा माले 10 वर्ष बाजारात यायचंच नाही.
बरोबर बरोबर बरोबर. एकाच वेळेस घ्यायची मित्रांनो आणि चांगल्या क्वालिटीची गाई या. 2-3 गाई वागण्यापेक्षा एकाच गाई वागा मित्रांनो चांगली. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे अंधेरीकडचे व्यापारी मित्रांनो, सिल्लोड तालुका. तर यांच्याकडं तुम्हाला मित्रांनो 10-12 लिटरच्या पुढच्या गाई तुम्हाला पाहायला भेटणार आहे दुधाच्या. आणि या बाजारामध्ये तुम्हाला शेतकरीच्या पण गाई वगैरे पाहायला भेटतील. जर कोणाला शेतकरीच्या गाई घ्यायच्या असतील त्यासुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
जनेल काय जनेल चीक पे.
जणी आहे का भैया?
हाँ, सबरी का दूध है.
ठीक पे है क्या?
9-10 9-10 दही एक टाइम को.
एक टाइम को 9-10.
दूसरे जेब में गाय कारोड़े खाली
अरे वा. तर नीचे कालवडी क्या? तर मित्रांनो, एका टायमाला 8-9 लिटर काढलेलं आहे यांनी, आता ते आपल्याला सांगताय.
नहीं हो. व्यापारी मांग रहे 62 63 की गाय.
काय बे खायचे लागले काय?
हाथ नहीं करने का गाय को दादा. हाँ,
जनी जनी जनी.
इसी को कितने को मांग रहे हो?
जाने ले जाने ले.
हा, लोणी जनी गायची का काय?
कितने को मांग रहे हैं अभी?
हाँ, 60 में मांग रहे, 60 में.
60 को मांग रहे हैं क्या? तर मित्रांनो, 60,000ला मागताय.
व्यवहार चालले, व्यवहार चालले बा.
गाय भी है. हाँ, व्यवहार चालू है.
व्यवहार चालू आहे, बघू आता होतो का नाही त्यांचा व्यवहार वगैरे. बरोबर.
अरे नहीं हो, मांग रहे गाय व्यापारी मांग रहे.
अन करा खाली.
हुआ क्या भैया?
हाँ होगा ना.
कितने में हुआ अभी?
हाँ, ते देख सर को
61 में दे दी क्या?
जल्दी जल्दी भी हो. खाली करो. ये बच्चा है उसके नीचे,
ये बच्चा उसका है क्या?
ये बच्चा है उसका, ये बच्चा.
ये बच्चा है क्या? अरे वाह, ये गाभन है क्या?
ये गाभन देखो.
अरे वाह,
गाभन है, 7-8 दिन बाकी है. छोड़ो क्या?
7-8 दिन बाकी है. हाँ, छोड़ो ना. अरे वाह, अभी तीसरे में गाभन है क्या?
ये तीसरे में गाभन देखो अभी. हाँ,
अरे वाह, अरे वाह, बांधो भाई, बांधो बांधो.
गाभन है, 18 लीटर दूध पिली वाला क्या? 18 पिली वाली दूध है.
किती बघा.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
मोठा मोठा लोक आमनी.
तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार आपण दाखवणार आहे.
मी काय म्हणतो, अशोक बापूस नंबर द्या मला. 20,000 साठी आणि तुम्हाला वाटलं त्यांना म्हटलं मी देतो तुम्हाला, नाही तर फोन पे मारतो. तर मग कसं आहे, त्यांना आपण 2 दिवसानं 3 दिवसानं पैसे देऊन देऊ.
किती किंमत आहे बाबा गायची? किंमत किती आहे?
द्या घेऊ.
किती दिली?
25.
25,000ला दिलेली आहे का? किती दूध होतं हिला?
पहिलं मात्र.
पहिल्यामध्ये होती का? बरोबर. तर मित्रांनो, पहिल्यामध्ये होती, बघू शकता तुम्ही, जर्सीमध्ये 25,000ला दिलेली आहे. गाभण आहे का बाबा ही? गाभण आहे? नाही, तूप भरलेला आहे का?
ये नीम का यार सामने भी
अरे भैया, इधर ले ले उधर, या बीच में कहाँ लगा रहा?
अपने अपने कैसे देती हो दोनों?
हाँ.
क्या बोले इसके?
इसके 75.
75 तोल पे है?
हाँ, गाभानी जनावर है, 10 दिवस.
10 दिवस बाकी का? बरोबर. आणि बाजूवाली?
ये जनी हुई.
ही जनी हुई क्या?
हाँ, 10-10 लीटर दूध है इसको भी.
10-10 लिटर दूध आहे.
हाँ, ये चार दांत बछड़ी है.
किंमत? ही किंमत किती हिची?
हिचे 60,000.
60,000. आणि हिची हो?
हिचे 70,000.
हिचे 70,000.
दुसऱ्या वासरी पहिल्या.
दुसऱ्या नाही, 70,000 रुपये किंमत.
हाँ, अमीन फकीरा पठाण.
आपलं नाव काय? नंबर बोला तुमचा.
हाँ, 8605076776 6.
नंबर, नंबर. गाव?
अंधारी, तालुका सिल्लोड.
अंधारी. तर मित्रांनो, तालुका सिल्लोडचे.
ही बी तोलावर आहे.
हे पण तोलावर आहे का?
हा,
काय म्हणताय?
हिचे सांगायचे 75,000 आहे.
सांगायला 75 आहे का? बरोबर. तर मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या पण काही काही आहे आणि शेत तिकडे पुढं जास्त चिखल आहे मित्रांनो, जाता येत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला ते काही गाई दाखवलेल्या नाही. तर बाजार वगैरे बघू शकता, एकदम खुलासा बाजार भरलेला आहे. जर कोणाला काही खरेदी करायची असतील तर बिनधास्त तुम्ही चाळीसगावचा गाय बाजाराला येऊ शकता मित्रांनो. इथं भरपूर तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. असं नाही मित्रांनो की व्यापाऱ्यांच्याच गाई आहे, शेतकऱ्याच्या पण तुम्हाला इथं गाय पाहायला भेटतील.